नमस्कार कामगार मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली असेल तर तुमच्या पाल्यांसाठी स्कॉलरशिप मिळते. आता तुमचे पाल्य जर पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेत असेल तर 2500 रुपये भेटते आणि इतर शिक्षण घेत असेल तर त्यांच्यासाठी वेगळी स्कॉलरशिप मिळते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेत असणाऱ्या पाल्यांसाठी बांधकाम कामगार योजनेतून स्कॉलरशिप योजनेचा लाभ कसा घ्यायचा, ह्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं, लागणारी कागदपत्रे कोणती आहेत, या सगळ्या बाबींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. कामगार मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं या वेबसाईटवरती येणार आहात आणि वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं construction worker apply online for claim हा जो दुसरा टॅब आहे ह्या टॅबवरती आपणाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुमच्यासमोर इथं असा ऑप्शन येणार आहे ज्यामध्ये आपणाला एक माहिती सिलेक्ट करायची आहे, ते म्हणजे न्यू क्लेम. यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन जो नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. इथं चेकमार्क आहे तो न देता या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP गेलेला आहे. नोंदणी करताना जो नंबर दिला आहे त्या नंबरवरती तो OTP गेलेला आहे, तो OTP बघायचा आहे. या ठिकाणी OTP submit करायचा आहे. OTP submit करून झाल्यानंतर व्हॅलिडेट OTPवरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमची प्रोफाईल लॉग इन जे काय आहे ते असं दिसणार आहे. तुमची नोंदणीची स्थिती जी आहे ती तुमची इथं ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. तुमचा नोंदणी क्रमांक, आधार नंबर ही सगळी माहिती दिसणार आहे. स्थिती बघा ॲक्टिव्ह आहे आणि हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे, तरच तुम्ही इथं या योजनेसाठी लाभ घेऊ शकणार आहात. या ठिकाणी बांधकाम कामगार आहे त्या कामगाराची सगळी माहिती इथं येणार आहे, ॲटोमॅटिक येणार आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर इथं ॲप्लिकंट बँक डिटेल हा जो ऑप्शन आहे म्हणजे इथं तुम्हाला सगळी जी माहिती आहे ती भरायची आहे. लक्षात ठेवा, जो बांधकाम कामगार आहे त्याची इथं माहिती भरायची आहे. बघा इथं बांधकाम कामगाराचं स्वतःचं IFSC code, बँकेचं नाव, त्यानंतर तुमची शाखा किंवा जे ब्रँच आहे ते, बँकेचा ॲड्रेस, यानंतर तुमचा अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून घ्या अकाउंट नंबर, त्यानंतर खात्याची पुष्टी करा म्हणजेच पुन्हा आणखी तुमचं अकाउंट नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. बांधकाम कामगार आहे त्याचाच अकाउंट नंबर टाकायचं आहे. यानंतर इथं जे काय सेंटर आहे ते तुमचं सेंटर निवडायचं आहे. यानंतर जी योजना आहे ती म्हणजे शैक्षणिक कल्याण योजना आहे. ही पहिली जी शैक्षणिक कल्याण योजना ही स्कॉलरशिपसाठी आहे ती तुम्हाला इथं निवडायचं आहे. ही निवडून झाल्यानंतर तुम्हाला इथं योजना निवडा हा ऑप्शन आहे, यामध्ये चूक करू नका. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जी पण योजना आहे बघा, पहिली ते सातवीपर्यंत E01 आहे, तर हे 2500 रुपये मिळण्यासाठी आहे. पहिली ते सातवी त्यासाठी E01 आहे, हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर इथं जे विद्यार्थी आहे त्याचं जे नाव आहे ते फुल नाव इथं टाकायचं आहे. त्याचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाका. आधार नंबरनुसार जो काय तुमचं एज आहे म्हणजेच पाल्याचं ते एज इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर चालू शैक्षणिक वर्ष ज्याचं ते ॲडमिशन आहे, पहिली दुसरी चौथी कितवी आहे ते सिलेक्ट करायचं आहे. याच्यानंतर इथं तुम्ही म्हणजेच तुमचे पाल्य जे विद्यार्थी आहेत ज्या शाळेत शिकत आहे ते शाळेचं नाव, शाळेचा पत्ता आणि इथं शैक्षणिक मंडळ जे आहे ते पुणे बोर्ड वगैरे जे आहे ते बोर्ड निवडायचं आहे. उत्तीर्ण झालेलं आहे ते पासिंग वर्ष काय आहे ते इथं टाकायचं आहे. तर पासिंग वर्ष टाकून झाल्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट इथं अपलोड करायचे आहेत. PDF, JPG, PNG कुठल्याही फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता, फक्त साईज आहे ती 2 MBपेक्षा कमी पाहिजे. यानंतर इथं पहिलं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे 75% शाळेमध्ये उपस्थितीचं प्रमाणपत्र. आता हे मागच्या वर्षीचं असेल तर ते मागच्या वर्षीचं इथं तुम्ही अपलोड करू शकणार आहात. अपलोड करून झाल्यानंतर या ठिकाणी चालू वर्षाचं बोनाफाईड आहे, हे चालू वर्षाचं अपलोड करायचं आहे. बोनाफाईडवरती काय मेन्शन पाहिजे आहे हे मी कमेंटमध्ये सांगितलं आहे, ते तुम्ही चेक करू शकता. यानंतर पाल्याचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे, पण आधार कार्डची दोन्ही बाजू अपलोड करायचं आहे हे लक्षात ठेवा. तर आधार कार्ड अपलोड करून झाल्यानंतर इथं आपणाला शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. या ठिकाणी रेशन कार्डवरती विद्यार्थ्याचं नाव असणं गरजेचं आहे. यानंतर लेबर कार्ड आहे, त्या लेबर कार्ड असणाऱ्या कामगाराचं पासबुक या ठिकाणी अपलोड करायचं आहे. विद्यार्थ्याचं पासबुक अपलोड करायचं नाही एवढं व्यवस्थित समजून घ्या, बांधकाम कामगाराचं अपलोड करायचं आहे. याच्यानंतर इथं स्क्वेअर बॉक्स आहे, यावरती क्लिक केलं की डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यासाठी येसवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला click to load visiting date यावरती क्लिक करून तुम्हाला एक तारीख निवडायची आहे, ज्या तारखेला तुम्ही तिथं सुविधा केंद्रावरती जाऊन शिष्यवृत्तीसाठी लागणारे डॉक्युमेंट आहेत ते व्हेरीफाय करून घेणार आहात. तिथं जाऊन तुम्हाला ते डॉक्युमेंट दाखवायचे आहेत, ओरिजिनल घेऊन जायचं आहे हे लक्षात ठेवा. ही तारीख निवडून झाल्यानंतर इथं स्क्वेअर बॉक्स आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक करून झाल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट आहे ती घेणं गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडासा लोड येईल, हरकत नाही, कारण इथं लोड येणारच आहे. यानंतर असा ॲप्लिकेशन स्टेटस आहे, ह्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा जी काय प्रिंट आहे ती प्रिंट काढून घ्यायचं आहे. याच्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि प्रिंट काढण्यासाठी प्रिंटवरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमची जी काही योजना आहे त्याचं नाव दिसणार आहे, लाभाची रक्कम दिसणार आहे आणि ही प्रिंट आहे ही ओरिजिनल आहे. हे तुम्हाला ह्याचा स्क्रीनशॉट काढा किंवा ही प्रिंट आहे ती काढून घ्यायची आहे. व्यवस्थित समजून घ्या, ह्या प्रिंटवरती जी व्हिजिटिंग डेट आहे त्याच तारखेला तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि ती डॉक्युमेंट दाखवून तुम्ही पडताळणी करून घ्यायचं आहे आणि पडताळणी झाल्यानंतर हा जो क्लेम आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. सातवीनंतरचं जे शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ कसा घ्यायचा, त्यासाठी अप्लाय कसं करायचं, कागदपत्रे काय लागणार आहेत, ह्या सगळ्या बाबींची माहिती घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या.